नमस्कार. आज आपण एका खास व्रतावर बोलणार आहोत, पुत्रदा एकादशी. आणि आज आपण श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीवर जरा जास्त लक्ष देऊया.
हो, नमस्कार. आपल्याकडे जी माहिती आहे म्हणजे पुत्रदा एकादशी, संतान प्राप्तीचा पवित्र दिवस, हा जो लेख आहे त्यातूनच आपण हे सगळं समजून घेणार आहोत.
बरोबर. म्हणजे या एकादशीचं काय महत्त्व आहे, काय कथा आहे यामागे, व्रत कसं करतात, फायदे काय आहेत, हे सगळं बघूया.
आणि नावावरूनच कळतंय, पुत्रदा म्हणजे पुत्र देणारी. त्यामुळे साहजिकच ज्यांना संतान हवंय त्यांच्यासाठी हे व्रत खूप महत्वाचं मानलं जातं.
हो.
आणि लेखात म्हटल्याप्रमाणे ही वर्षातून दोनदा येते, पौष महिन्यात आणि श्रावण महिन्यात. आज आपण श्रावणातल्या एकादशीबद्दल बोलूया.
अच्छा, म्हणजे मूळ उद्देश संतानप्राप्ती हाच दिसतोय दोन्ही एकादशींमागे. पण श्रावणातल्या एकादशीचं काही वेगळं वैशिष्ट्य आहे का?
उद्देश तर तोच आहे, संतानप्राप्ती. पण कथा थोडी वेगळी आहे. श्रावण पुत्रदा एकादशीची एक विशिष्ट कथा आहे जी आपल्याला मिळालेल्या माहितीत आहे. ती कथा ऐकली की व्रताचं महत्त्व जास्त स्पष्ट होतं.
हो, मला वाटतं ती कथा महिष्मती नगरीच्या राजाची आहे, बरोबर? सुखेधन नावाचे राजा होते.
अगदी बरोबर. ते खूप चांगले राजा होते, पण त्यांना मूलबाळ नव्हतं आणि त्यामुळे ते आणि राणी खूप दुःखी होते.
लेखात लिहिलंय की ते इतके निराश झाले होते की अगदी आत्महत्येचा विचार पण आला होता त्यांच्या मनात.
हो ना, पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारे. ते जंगलात गेले असताना त्यांना काही ऋषी भेटले.
अच्छा.
मग ऋषींनी विचारलं त्यांना, काय झालं, काय एवढे दुःखी आहात? तेव्हा राजांनी आपली व्यथा सांगितली.
आणि मग त्या ऋषींनीच त्यांना उपाय सांगितला?
हो, त्या ऋषींनीच त्यांना सांगितलं की तुम्ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी येते, म्हणजे ही पुत्रदा एकादशी, तिचं व्रत करा, श्रद्धेने करा. हो, अगदी श्रद्धेने. नुसता ऐकून नाही घेतलं, तर पूर्ण विधीपूर्वक त्यांनी ते व्रत केलं आणि त्याचा परिणाम म्हणजे काही काळानंतर त्यांना एक खूप तेजस्वी मुलगा झाला, जो पुढे चांगला राजा पण बनला.
अरे वा, म्हणजे कथेतून श्रद्धेचा फळ कसं मिळतं हे दिसतंय.
बरोबर. आता हे व्रत करायचं कसं याबद्दल पण माहिती आहे आपल्याकडे.
हो, ते महत्वाचं आहे. फक्त उपवास असतो की अजून काही गोष्टी कराव्या लागतात?
मुख्य भाग उपवास आहेच. काही लोक पूर्ण निरंकार करतात, काही फलाहार घेतात. पण फक्त शरीराने उपाशी राहणं एवढंच नाहीये.
म्हणजे?
म्हणजे मानसिक आणि आध्यात्मिक उपासना पण महत्वाची आहे. भगवान विष्णूंची उपासना.
हो, लेखात उल्लेख आहे की विष्णू सहस्रनाम किंवा भगवद्गीता, विष्णू स्तोत्र यांचं पठण करावं.
अगदी. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र, त्याचा जप करत राहावा किंवा हरीचं नाव घ्यावं, म्हणजे मन देवामध्ये रमलेलं पाहिजे.
हां, आणि रात्री जागरण करायचं असंही काहीतरी आहे ना?
हो, तो पण एक भाग आहे. बरेच जण भजन कीर्तन करत रात्र जागवतात आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नान वगैरे करून, पूजा करून मग जेवण करतात किंवा कोणाला तरी जेवू घालतात.
आणि मग उपवास सोडतात, त्याला पारणं म्हणतात.
ओके, म्हणजे ही पूर्ण प्रक्रिया आहे. आता याचे फायदे काय सांगितले आहेत? संतान प्राप्ती तर मुख्य आहेच.
हो, तो तर मुख्य फायदा आहेच, पण त्याशिवाय घरात सुख समृद्धी वाढते असं म्हटलंय. पती पत्नीमधले संबंध चांगले होतात, अधिक दृढ होतात, हे पण फायदे सांगितले आहेत.
अच्छा, आणि काही आध्यात्मिक फायदे पण नमूद केले आहेत ना, पितृऋणाबद्दल काहीतरी?
हो, पितृऋणातून मुक्ती मिळते असंही मानलं जातं आणि नकळत आपल्या हातून काही पापं घडली असतील तर त्यांचा नाश होतो.
म्हणजे हे व्रत फक्त एका इच्छेशी जोडलेलं नाहीये, तर त्याचे परिणाम अधिक व्यापक आहेत.
अगदी, ते व्यक्ती आणि कुटुंबाच्या एकूण कल्याणासाठी चांगलं आहे असं दिसतंय.
तिच्या इच्छेसोबतच श्रद्धा, उपासना आणि विशिष्ट विधी यांचं मिश्रण असलेलं एक महत्वाचं व्रत आहे.
हो, बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
हे जे पितृऋणातून मुक्ती मिळण्याचा फायदा सांगितला आहे, ही पितृऋण संकल्पना नक्की आहे काय? म्हणजे एका व्रताने एवढ्या मोठ्या ऋणातून मुक्ती कशी मिळू शकते? यावर आपली परंपरा काय सांगते? हा जरा खोलवर विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
खरंय, त्यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.